अकोल्यात शरणार्थी अफगाणी नागरिकाकडे सापडले भारतीय निवडणूक ओळखपत्र, रामदासपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीत राहणारे अफगाण नागरिक अजमल लुअंग खान व परवीन लुअंग खान यांचा दीर्घ मुदतवाढ व्हिसा मंजूरकरिता अर्ज भरण्याकरिता कार्यालय येथे बोलावून त्यांच्याकडे असलेल्या कागदपत्रांची पडताळणी करण्यात आली. या दरम्यान त्यांच्याकडे भारतीय निवडणूक आयोगाचे मतदान कार्ड मिळून आले. हे दोघेही भारताचे नागरिक नसताना त्यांनी भारतात वास्तव्य करण्याकरिता भारतीय निवडणूक आयोगाचे मतदान कार्ड तयार केले. त्यामुळे अफगाण नागरिक अमजद लुअंग खान व परवीन लुअंग खान यांच्याविरुद्ध कलम 318, 336, 337, 339(3) भारतीय न्याय संहिता 2023 सहकलम 13 विदेशी व्यक्ती अधिनियम 1946 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास सुरू आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक कार्यालयातून प्रसिद्धी पत्रकाद्वारे 19 जुलै रोजी सायंकाळी 7 वाजून 59 मिनिटांनी मिळाली आहे.